संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील असणाऱ्या पानवडी व परिसरात अवकाळी पावसाने मोठे नुकसान केलं असून आठवड्यापासून सुरू असलेल्या रिमझिम अवकाळी पावसामुळे शेतकरी मेटाकुली आला. शेती पिकांचे प्रचंड नुकसान होत असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. प्रामुख्याने कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. कारण येणे कांदा काढणीच्या वेळी पाऊस येत असल्याने कांद्याला पाणी लागल्याने मोठ्या प्रमाणात कांदा सडल्याचे दिसून येत आहे. राज्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसाने अहिल्यानगर जिल्ह्यात देखील जोरदार हजेरी लावली आहे. यातच संपूर्ण संगमनेर तालुक्यातील गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अवकाळी पावसाने झोडपले असून या परिसरात शेतकऱ्यांनी शेतात काढून ठेवलेला कांदा पूर्ण भिजल्यामुळे सडला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शिवाय या कांद्याला कवडीमोल भाव मिळवण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. पानवडी येथील शेतकरी रावसाहेब घुगे व अण्णासाहेब घुगे यांनी प्रत्येकी अडीच अडीच एकर कांदा केला होता. तो कांदा काढणीयोग्य झाल्याने कांद्याची काढणी करून त्याला मार्केटमध्ये नेण्यापूर्वी काढून ठेवला होता. मात्र त्यांनी शेतात सुकवण्यासाठी काढून ठेवला कांदा सुकण्याआधीच अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे या अवकाळी पावसामुळे भिजून हा कांदा पूर्णच सडला आहे. यात घुगेसह अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतातून शेता शेतातील काढून ठेवलेले कांदे हे शेतातच पडले असताना अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने कांदे अक्षरशः सडून गेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभटलं असून नुकसानग्रस्त शेतीच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पाहणी करावी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळवून द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.